नमस्कार मित्रांनो मित्रांनो यामध्ये मुलांची नावे असतील व नावांचे अर्थ असतील, तर बघूया तुमचं नाव यात आहे की नाही. जर नसेल तर कमेंट करा.
आरव अर्थ आहे शांतता, आवाज. ईशान अर्थ आहे शिवाचा ईश्वर. अर्णव अर्थ आहे महासागर, समुद्र. विराज अर्थ आहे तेजस्वी, दीप्तिमान. आयुष अर्थ आहे आयुष्य, चिरंजीव. तेजस अर्थ आहे प्रकाशमान, चमकदार. प्रणव अर्थ ओंकार, शुभ. पार्थ अर्थ आहे अर्जुन, पृथ्वीचा पुत्र. वेदांत अर्थ आहे ज्ञानाचा शेवट, तत्वज्ञान. अथर्व अर्थ आहे वेद, धार्मिक ग्रंथ. रोहन अर्थ आहे वाढणारा झाड. अनिकेत अर्थ आहे घर नसलेला, श्री विष्णू. मानव अर्थ आहे माणुसकी, दयाळूपणा. आदित्य अर्थ आहे सूर्य, तेज. तन्मय अर्थ आहे एकाग्र, ध्यानमग्न. गौरव अर्थ आहे आदर, सन्मान. अनुराग अर्थ आहे प्रेम, आत्मीयता. श्लोक अर्थ आहे मंत्र, प्रार्थना. जयेश अर्थ आहे जिंकणारा, विजय. विवेक अर्थ आहे बुद्धी, समज.
करण अर्थ आहे करणे, कार्यक्षम. धनंजय अर्थ आहे अर्जुन, धनसंपत्ती जिंकणारा. वैभव अर्थ आहे समृद्धी, संपत्ती. यशराज अर्थ आहे यशाचा राजा. अलोक अर्थ आहे जग, दृष्टी, चमक, रूप. भास्कर अर्थ आहे तेजस्वी आणि चकाकणारा. हितेश अर्थ आहे प्रत्येकाचा चांगला विचार करणारा. केशव अर्थ आहे श्री विष्णूंचे दुसरे नाव. विवान अर्थ आहे उंच भरारी, ऊर्जावान. अनय अर्थ आहे अनोखा, वेगळा.